नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या अभ्यासक्रमातील तिसरा पाठ लाखाच्या कोटीच्या गप्पा या पाठाचा आशय समजावून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या पाठाचा आशय समजावून घेण्यापूर्वी तुम्ही दोन वेळा या पाठाचं प्रकट वाचन करायचं आहे. चला तर मग पुस्तक समोर ठेवा आणि या पाठाचा आशय समजावून घ्या. सर्वप्रथम आपण या पाठाचे लेखक म्हणजेच वसंत जोशी यांचा अल्पपरिचय पाहूया. लेखक वसंत जोशी हे कथाकार, कवी आणि विनोदी साहित्याचे लेखक. त्यांनी लिहिलेल्या बिनबियांच्या गोष्टींचे संग्रह लोकप्रिय आहेत. विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत पाठात दोन सुप्रसिद्ध मराठी अभिनेते रेल्वेच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे रेल्वे स्टेशनवर थांबतात. त्यानंतर त्यांच्यात लाखाच्या कोटीच्या गप्पा सुरू होतात. परंतु पाठाच्या शेवटी या सर्व गप्पांना वेगळीच कलाटणी मिळते आणि आपणाला हसू आवरत नाही. प्रस्तुत पाठ हास्यकल्लोळ बिनबियांच्या गोष्टी या संग्रहातून घेतला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पाठामध्ये असणारी दोन महत्त्वाची पात्र म्हणजेच अभिनेते शरद तळवलकर आणि राजा गोसावी यांच्याभोवती एक काल्पनिक विनोदी प्रसंग गुंफलेला आहे. इगतपुरी स्टेशनवर इंजिनात बिघाड होतो आणि गाडी तीन तास खोळंबते. सर्व प्रवासी खाली उतरतात. प्रवासी अत्यंत कंटाळलेले असतात, पण त्यातले दोन प्रवासी मात्र आनंदाने गप्पा मारत असतात. परंतु तासाभराने तेही कंटाळतात. ते चहा मागवतात. चहा घेतल्यावर त्यांच्यामध्ये पुन्हा गप्पा रंगतात. मुक्तपणे आणि मोठ्याने ते गप्पा मारत असतात. त्या दोघांच्या गप्पा काय असतात बघूया बरं. त्यांच्या गप्पांवरून असं लक्षात येतं की ते दोघे काका आणि पुतण्या आहेत. त्यामधील काका जे आहेत ते अतिशय श्रीमंत व्यक्ती आहेत. आपला पुतण्या खूप शिकावा, परदेशात जाऊन तो बॅरिस्टर होऊन भारतात परत यावा असं त्यांना मनापासून वाटत असतं आणि यासाठी ते वाटेल तेवढा पैसा खर्च करायला तयार असतात. इंग्लंडमध्ये राहण्यासाठी ते भाड्याने बंगला घेतात आणि त्यासाठी दरवर्षी पंधरा लाख रुपयेप्रमाणे तीन वर्षाचे पंचेचाळीस लाख रुपये खर्च करायला सुद्धा ते तयार असतात. त्यानंतर घरापासून कॉलेजमध्ये जाण्यासाठी आपल्या पुतण्याला त्रास होऊ नये म्हणून एक गाडीसुद्धा घेण्याची त्यांची तयारी असते. त्यानंतर त्यांच्या पुतण्याला युरोप फिरायचा असतो. युरोपची टूर करण्यासाठी, युरोप दर्शन करण्यासाठी सुद्धा त्यांनी पैसा खर्च करण्याची तयारी दाखवली. आणि या सर्व गप्पांवरून हेच लक्षात येतं की काका तर खूपच श्रीमंत आहेत. त्यानंतर काही वेळाने गाडी सुरू होते आणि ते काका पुतण्या गाडीमध्ये जाऊन बसतात आणि आरामात झोपतात.
काही तासांनी कल्याण स्टेशन येतं आणि मग ते जेव्हा उठतात तेव्हा त्यांच्या असं लक्षात येतं की त्यांच्याजवळ असणारी जी कोट्यवधी रुपयांची बॅग आहे ती चोरीला गेलेली आहे. ते दोघं बॅगांची शोधाशोध करतात. त्यांच्या गप्पा ऐकणारे प्रवासीसुद्धा घाबरतात की या बॅगेमध्ये तर कोट्यवधी रुपये होते, कारण त्यांच्या गप्पांमध्ये पुन्हा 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 त्या बॅगमध्ये कोट्यवधी रुपये असण्याचा उल्लेख झालेला असतो. आणि मग एक म्हातारा प्रवासी त्यांना सांगतो की पुढच्या स्टेशनवर उतरून तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार करा. तेव्हा ते दोघं काका पुतण्या म्हणतात की नाही नाही, आम्हाला तक्रार करायची नाही, कारण की आमच्या बॅगेमध्ये कोट्यवधी रुपये नव्हते, तर फक्त नाटकाच्या प्रयोगासाठी लागणाऱ्या मिशा होत्या. आणि मग सर्वांची हसता हसता पुरी वाट लागते. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर त्यांच्या गप्पा म्हणजे ह्या काही काका पुतण्यातल्या गप्पा नव्हत्या, तर पुढे त्यांना नाटकाचा प्रयोग करायचा होता आणि त्या नाटकाची ते तालीम करत होते, त्यातले संवाद म्हणत होते. म्हणजे वेळेचा सदुपयोगच त्यांनी केला होता. पण त्यांच्या गप्पांवरून इतर प्रवाशांना असं जाणवत होतं की हा काका जो आहे तो अतिशय श्रीमंत आहे आणि हीच चूक त्या भामट्यांनी केली आणि त्यांच्या बॅगा पळवल्या. विद्यार्थी मित्रांनो, हा होता या पाठाचा आशय. या पाठामध्ये दोन वाक्यप्रचार आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. एक म्हणजे एरझारा घालणे, त्याचा अर्थ आहे अस्वस्थपणे इकडे तिकडे फेऱ्या मारणे, आणि दुसरा आहे हरिहरी करणे, झालेल्या नुकसानीबद्दल पुन्हा पुन्हा खंत करत बसणे. या दोन वाक्यप्रचारांचा अर्थ आता तुम्ही जाणून घेतलेला आहे, तर त्याचा तुम्ही वाक्यात उपयोग करायचा आहे स्वतःच्या शब्दांमध्ये. त्यानंतर दोन महत्त्वाचे शब्द या पाठामध्ये आलेले आहेत. एक म्हणजे पासपोर्ट आणि दुसरा म्हणजे व्हिसा. विद्यार्थी मित्रांनो, पासपोर्ट हा शब्द तुम्ही खूपदा ऐकला असेल. तर पासपोर्टचा अर्थ आहे पारपत्र. आपल्या देशामधल्या नागरिकाला जर परदेशी जायचं असेल तर सरकार त्यासाठी एक परवाना पत्र देतं. आपल्या देशातल्या नागरिकाला जर दुसऱ्या देशात जायचं असेल तर सरकारकडून आपल्याला एक परवाना पत्र घ्यावं लागतं आणि त्यालाच म्हणतात पासपोर्ट. पासपोर्ट नसेल तर आपण परदेशात जाऊ शकत नाही. त्यानंतर आहे व्हिसा. आपल्याला आपल्या देशाने किंवा आपल्या सरकारने दुसऱ्या देशात जाण्याची परवानगी दिली तर ठीक आहे, पण त्या देशाने पण आपल्याला त्यांच्याकडे येण्याची परवानगी दिली पाहिजे की, आणि म्हणून त्यासाठी लागणारी जी परवानगी असते किंवा परवाना असतो त्याला म्हणतात व्हिसा. पासपोर्ट आणि व्हिसा याशिवाय आपण इतर देशांमध्ये, आपला देश सोडून इतर देशांमध्ये प्रवास करू शकत नाही. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, या पाठाचा आशय तुम्हाला अत्यंत आवडला असेल आणि पाठ तुम्हाला समजला असेल अशी आशा करते. धन्यवाद.